नमस्कार मैत्रिणींनो, आजचा हा विषय तुमच्या, माझ्या, आपल्या सर्वांच्या आयुष्यातील एका अशा संवेदनशील वळणावरचा आहे, जिथे आपण आपलं सुंदर मन, आपली नाजूक स्वप्न आणि आपलं संपूर्ण अस्तित्व एका व्यक्तीच्या हातात विश्वासाने सोपवून देतो. प्रेम ही भावना जितकी अथांग आणि सुंदर आहे, तितकीच ती कधीकधी आपल्याला अशा एका चक्रव्यूहात अडकवते जिथे दिशा शोधणं कठीण होतं. आपल्याला अनेकदा एकांतात पडणारा हा प्रश्न, ज्या माणसावर मी जीवापाड प्रेम करते, जो माझ्या दिवसाची पहिली आठवण आणि रात्रीचा शेवटचा विचार आहे, तो खरंच माझ्याबद्दल तितकाच गंभीर आहे का, की मी त्याच्या आयुष्यातील फक्त एक विरंगुळा, मनाला वाटेल तेव्हा घातलेला एक छोटासा विसावा किंवा निव्वळ टाइमपास आहे? हे ओळखावं कसं? कारण समोरचा माणूस जेव्हा प्रेमाच्या आणाभाका घेतो आणि गोड शब्दात बोलतो, तेव्हा आपल्याला सगळंच खरं वाटतं. पण सखींनो, मानसशास्त्र असं सांगतं की माणसाचे शब्द हे त्याच्या अंतर्मनाचा आरसा असतात. आट फक्त इतकीच की ते शब्द आपल्याला नीट वाचता आले पाहिजेत. आज मी तुम्हाला एका अशा विशिष्ट शब्दाबद्दल सांगणार आहे, जो त्या पुरुषाच्या संवादात सहजपणे आला की समजून जा, तुमचं नशीब उघडलं, तुम्हाला तुमचा खरा जोडीदार मिळाला. पण जर हा एक शब्द त्याच्या संवादातून गायब झाला असेल, तर मात्र समजून जा की तुम्ही एका फार मोठ्या भावनिक संकटाच्या उंबरठ्यावर आहात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि अगदी शांतपणे पहा, कारण हा एक शब्द तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या निर्णयाचा पाया ठरणार आहे. ही स्क्रिप्ट तुमच्या मनाशी थेट संवाद साधेल आणि कदाचित तुम्हाला आज त्या प्रश्नाचं स्पष्ट उत्तर मिळेल, जे उत्तर शोधायला तुम्ही आजवर स्वतःलाच घाबरत होतात. चला तर मग, या रहस्याचा उलगडा करण्यासाठी आपल्याला नात्याच्या एकदम सुरुवातीच्या दिवसापासून प्रवास सुरू करावा लागेल. कारण सखींनो, कोणतंही नातं जेव्हा जन्माला येतं, तेव्हा त्याची पहिली काही पानं एखाद्या सुंदर चित्रपटासारखी खूप मोहक आणि रंगीत असतात. आपण त्या पहिल्या टप्प्याला म्हणतो सुरुवातीचा मोहक काळ, आकर्षण की प्रेम. आता हा टप्पा समजून घेणं का महत्त्वाचं आहे? कारण या दिवसात तो तुमच्यावर कौतुकाचा अक्षरशः वर्षाव करत असतो. तुमच्या प्रत्येक छोट्या बदलाची तो अगदी बारकाईने दखल घेतो. तो म्हणेल, अगं, तू आज ही साडी नेसलीस का? खूप छान दिसतेस. किंवा तुला हा निळा रंग आवडतो ना, म्हणून मी खास हे तुझ्यासाठी आणलं. असे शब्द कानावर पडले की आपल्याला वाटतं, हाच तो माझा स्वप्नातील राजकुमार आणि हेच ते खरं प्रेम. पण सखींनो, नात्याच्या याच टप्प्यावर आपल्याला थोडं थांबून शांतपणे विचार करायचा असतो. सायकोलॉजीनुसार याला लव बम्पिंग म्हणतात. सुरुवातीच्या काळात आपल्याला शरीरात डोपामाइन नावाचं रसायन इतकं सक्रिय असतं की आपल्याला समोरच्याच्या चुका तर सोडाच, पण साध्या उणीवाही दिसत नाहीत. पण इथे एक मोठी मेख आहे. हे जे काही चाललंय ते खरं प्रेम आहे की निव्वळ आकर्षण? आकर्षण हे नेहमी बाह्य रूपावर, तुमच्या बोलण्याच्या पद्धतीवर किंवा तुमच्या वागण्यावर असतं, तर प्रेम हे त्याही पलीकडे खोलवर रुजलेलं असतं.
आता तुमच्या मनात नक्कीच हा प्रश्न आला असेल की जर तो सुरुवातीला इतकं छान बोलतोय, मग तो एक शब्द जो नात्याचं भविष्य ठरवतो तो आत्ताच का येत नाही? सखींनो, त्याचं उत्तर असं आहे की आकर्षण ओसरल्यावरच त्या शब्दाची खरी कसोटी लागते. जेव्हा नातं थोडं जुनं होतं तेव्हाच त्याचं खरं रूप समोर येतं. जो पुरुष फक्त तुमच्या आनंदाच्या क्षणी गोड बोलतो आणि तुमच्या दुःखाच्या वेळी हे रडगाणं बंद कर किंवा तुला नेहमी रडत बसायला काय होतं असे शब्द वापरतो, तो फक्त आकर्षणापोटी तुमच्या सोबत असतो. आणि एकदा का हे सुरुवातीचं आकर्षण ओसरलं की मग सुरू होतो शब्दांचा खरा खेळ, जिथे तो गुपित शब्द हळूहळू त्याच्या संवादातून गायब व्हायला लागतो आणि समोरच्या व्यक्तीला सतत भ्रमात ठेवायला खूप आवडतं. हा टप्पा खरं तर अधिकच गुंतागुंतीचा असतो, कारण यामध्ये जबाबदारी हा शब्दच नसतो. जेव्हा तुम्ही त्याच्याकडे भविष्याबद्दल, लग्नाबद्दल किंवा नात्याच्या स्थैर्याबद्दल विचारता, तेव्हा ते अशा काही शब्दाचा वापर करतात ज्याचा कोणताही ठोस अर्थ निघत नाही. उदाहरणार्थ, सध्या आपण जे आहोत त्यात आनंदी राहूया ना, आपण कशाला कशाचं लेबल लावायचं, माझ्या घरातील परिस्थिती तुला माहिती आहे, मी आता काहीच सांगू शकत नाही. हे शब्द ऐकायला खूप व्यवहारिक आणि कधी कधी त्या पुरुषाबद्दल सहानुभूती वाटावी असे बिचाऱ्या स्वरूपाचे वाटतात. पण सखींनो, थोडा खोलवर विचार करा. हे शब्द म्हणजे केवळ आणि केवळ पळवाटा आहेत. मानसशास्त्र स्पष्टपणे सांगतं की ज्या पुरुषाला तुमची खरोखर ओढ असते, ज्याला तुमच्यासोबत आयुष्य घालवायचं असतं, तो तुम्हाला कधीच अशा संभ्रमात किंवा टांगणीवर ठेवत नाही. त्याला मनात कुठेतरी ही धास्ती असते की जर त्याने तुम्हाला स्पष्टता दिली नाही तर तो तुम्हाला कायमचं गमावून बसेल. पण जो फक्त वेळ घालवतोय त्याला तुम्हाला गमावण्याची कोणतीच भीती नसते. उलट त्याला भीती असते ती स्वतःचं स्वातंत्र्य गमावण्याची. जो पुरुष तुम्हाला नंतर सांगतो, बघू अजून वेळ आहे, अशा शब्दांच्या जाळ्यात अडकवून ठेवतो, तो प्रत्यक्षात तुम्हाला त्याच्या आयुष्यातील एका वेटिंग रूममध्ये बसवून ठेवतोय. खरं प्रेम हे काचेसारखं स्वच्छ आणि स्पष्ट असतं. त्यात भीती नसते तर विश्वासाचा शब्द असतो. आणि ही टाळाटाळ फक्त भविष्याबद्दल नसते, तर ती तुमच्या दैनंदिन वादातही कशा प्रकारे उमटते हे पाहणं तर त्याने महत्त्वाचं आहे. नात्यात भांडण होणं हे जिवंतपणाचं लक्षण असलं तरी भांडताना तो कोणते शब्द वापरतो यावरून त्याचा खरा स्वभाव बाहेर येतो. आपण याला म्हणतो वादाच्या वेळेची शब्दरचना, अहंकार की आपुलकी. जेव्हा दोन लोकांचे विचार जुळत नाही तेव्हाच नात्यातील खरेपणा समोर येतो. Timepass करणारा व्यक्ती वादाच्या वेळी खूप कडू आणि बोचणारे शब्द वापरतो. तुला नेहमी असंच वाटतं, तूच वेडी आहेस, तुझ्याशी बोलणंच व्यर्थ आहे. तो तुमच्या आत्मविश्वासावर घाला घालतो. त्याला नातं टिकवण्यापेक्षा स्वतःला बरोबर सिद्ध करण्यात जास्त रस असतो. या उलट मनापासून प्रेम करणारा पुरुष वादाच्या वेळी शब्द जपून वापरतो. तो रागावेल, पण तो कधीच तुमच्या सन्मानाला धक्का लावणार नाही.
तो मी आणि तू करण्याऐवजी त्या विशिष्ट शब्दाचा वापर करून भांडण संपवण्याचा प्रयत्न करतो. आता तुमची उत्सुकता शिगेला पोहोचली असेल, बरोबर? आपण आता अगदी त्या टप्प्यावर आहोत जिथे आपण त्या शब्दाचा उलगडा करणार आहोत. हा शब्द कोणताही मंत्र नाही, पण तो तुमच्या नात्याचा आधारस्तंभ आहे. कारण त्याच्यासाठी नात्यात अहंकार नसतो, तर एक असा भाव असतो जो दोन जीवांना एक करतो. तो शब्द कोणता? सखींनो, आता हृदयावर हात ठेवा, कारण आपण त्या गुपित शब्दाचा रहस्य उलगडणार आहोत. मैत्रिणींनो, रिलेशनशिप सायकोलॉजीच्या हजारो केसेसचा अभ्यास केल्यानंतर, शेकडो तुटलेली नाती आणि हजारो यशस्वी नात्याचे बारकावे तपासल्यानंतर एक असा शब्द समोर आला आहे जो एखाद्या मंत्रासारखा काम करतो. हा तो शब्द आहे जो केवळ मनापासून प्रेम करणारा पुरुषच सातत्याने आणि नैसर्गिकरित्या वापरू शकतो. तो शब्द आहे आपण. हो, कदाचित ऐकायला हा शब्द खूप साधा वाटेल, पण या दोन अक्षरामध्ये एका स्त्रीचं संपूर्ण भविष्य दडलेलं असतं. हाच तो शब्द आहे जो एका प्लेयर किंवा टाइमपास करणाऱ्या व्यक्तीमध्ये आणि एका आयुष्यभराच्या खऱ्या साथीदारामध्ये स्पष्ट फरक करतो. हा एक शब्द तुमच्या संपूर्ण आयुष्याचा फैसला करू शकतो, कारण हा शब्द त्या पुरुषाच्या मानसिकतेचा आरसा असतो. आता नीट लक्ष देऊन ऐका की हा शब्द प्रत्यक्षात काम कसा करतो आणि तो तुम्हाला कसा ओळखायचा आहे. जेव्हा एखादा पुरुष तुमच्याशी संवाद साधतो, विशेषतः जेव्हा तो त्याच्या भविष्याबद्दल, त्याच्या स्वप्नांबद्दल किंवा त्याच्या योजनांबद्दल बोलतो, तेव्हा त्याचे शब्द नीट पारखा. तो मी हे करणार आहे, मला हे घर घ्यायचं आहे, माझं करिअर असं असेल किंवा माझी प्रगती अशी होईल, असं वारंवार म्हणतोय का? जर त्याच्या प्रत्येक वाक्यात, त्याच्या प्रत्येक स्वप्नात फक्त आणि फक्त मी आणि माझं हे शब्द येत असतील, तर सखींनो, तिथेच थांबा आणि विचार करा. कारण त्या चित्रात त्याने तुमच्यासाठी कोणतीही फ्रेम बनवलेली नाही. त्याच्या जगात तो नायक आहे आणि तुम्ही फक्त एक प्रेक्षक आहात. पण ज्या क्षणी त्याच्या तोंडातून अगदी नैसर्गिकरित्या कोणत्याही प्रयत्नाशिवाय आपण हा शब्द बाहेर पडायला लागतो, त्या क्षणी समजा की त्याने त्याच्या आत्म्यात तुम्हाला सामावून घेतलं आहे. जेव्हा तो म्हणतो, आपण तिथे फिरायला जाऊया का, आपल्याला अशा पद्धतीचं घर घ्यायचं आहे किंवा आपण मिळून ही समस्या सोडवूया, तेव्हा तो फक्त बोलत नसतो, तर तो स्वतःला तुमच्यापासून वेगळं समजतच नाही. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा एखादा पुरुष एखाद्या स्त्रीवर मनापासून प्रेम करतो, तेव्हा त्याचं स्व हे आम्ही मध्ये रूपांतरित होतं. त्याच्यासाठी त्याचं अस्तित्व आता तुमच्याशिवाय अपूर्ण असतं. आपण हा शब्द जोडण्याचा, एकत्र येण्याचा आणि समर्पणाचं प्रतीक आहे, तर मी हा शब्द केवळ स्वार्थाचा आणि मर्यादित विचारांचं प्रतीक आहे. पण सखींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे आपण फक्त गुलामी स्वप्नापुरतं किंवा गोड गोड बोलण्यापुरतं मर्यादित नसावं. त्या शब्दाचा खरा कस लागतो जेव्हा तुमच्यासमोर संकट उभं असतं, नात्यातील खरी भावनिक सुरक्षितता याच शब्दातून जन्माला येते. जेव्हा तुम्ही कमकुवत असता, जेव्हा तुम्हाला आधार हवा असतो, तेव्हा तो तुझं तू बघ म्हणतो की आपण यातून नक्की बाहेर पडू असं म्हणून तुमचा हात हातात घेतो. ज्या नात्यात आपण हा शब्द श्वासासारखा गुंफलेला असतो, तिथेच खरी सुरक्षा असते. कारण आपण म्हणणारा पुरुष कधीच तुम्हाला रणांगणावर एकटं सोडत नाही. तो तुमची लढाई स्वतःची लढाई मानतो आणि जेव्हा हे घडतं तेव्हाच त्या नात्यात केवळ आकर्षण उरत नाही, तर तिथे निर्माण होतो एक अतूट विश्वास. आणि एक विश्वास पुढे कसा वाढतो आणि कठीण काळात तो आपण शब्द भावनिक सुरक्षिततेच्या रूपात कसा प्रकट होतो, हे पाहणं तर त्याहूनही महत्त्वाचं आहे. आयुष्य नेहमी सरळ चालत नाही. कधी आरोग्याचे प्रश्न येतात, कधी नोकरीवर गदा येते. अशा वेळी टाइमपास करणारा व्यक्ती तुमच्या समस्यापासून लांब पळतो. त्याचे शब्द असतील, कशाला टेन्शन घेतेस, आज माझं खूप काम आहे, आपण उद्या बोलूया का? हे शब्द वरवर साधे वाटले तरी त्यात जबाबदारीचा अभाव असतो. पण मनापासून प्रेम करणारा पुरुष अशा वेळी ढाल बनून उभा राहतो. त्याच्या आपण या शब्दाची ताकद इथे मी आहे ना या वाक्यात रूपांतरित होते. मी आहे ना हे तीन शब्द जगातील सर्वात शक्तिशाली मंत्र आहेत. भावनिक सुरक्षितता ही अशाच शब्दातून निर्माण होते आणि ही सुरक्षितता तेव्हाच मिळते जेव्हा त्या नात्यात केवळ आकर्षण नाही तर आदर असतो. आजच्या काळात आकर्षणालाच प्रेम समजलं जातं, पण आदर हा प्रेमाचा पाया असतो. जो पुरुष तुमच्या सौंदर्याचं कौतुक करतो पण तुमच्या बुद्धिमत्तेचा अपमान करतो, तो तुमच्यावर प्रेम करत नाही. खरे प्रेम करणारा पुरुष तुमच्या मताचा आदर करतो. तुला काय वाटतं हा प्रश्न विचारणारा पुरुष तुमचा सन्मान करतो. जर तो तुमच्या कामाला छोटं समजत असेल तर तो तुमच्या आयुष्यात फक्त वेळ घालवण्यासाठी आला आहे. आदर हा शब्दातून दिसतो आणि जेव्हा हा आदर संपतो तेव्हा सुरू होतो एक भयानक प्रकार, ज्याला आपण सायलेंट ट्रीटमेंट म्हणतो. कधी कधी शब्द नसणे हे शब्दापेक्षा जास्त भयंकर असतं. जर तुमचं भांडण झालं आणि तो कित्येक दिवस तुमच्याशी न बोलता राहू शकत असेल तर समजून जा की त्याला तुमच्या भावनांची पर्वा नाही. तो तुमच्या शांततेचा वापर तुम्हाला शिक्षा देण्यासाठी आणि मॅनिप्युलेट करण्यासाठी करतोय. मनापासून प्रेम करणारा पुरुष कधीच जास्त वेळ तुमच्याशी न बोलता राहू शकत नाही. त्याला अस्वस्थ वाटतं. तो कदाचित रागात असेल, पण तो संवाद तोडत नाही. ज्या नात्यात आपण हा शब्द जिवंत असतो तिथे शांततेला जागा नसते. जो पुरुष शब्दाचा अभाव वापरून तुम्हाला गिल्टी फील करून देतो तो तुमच्या मनाशी खेळतोय. अशा लोकांपासून लांब राहणं कधीही चांगलं, कारण हे लोक तुम्हाला तुमच्या स्वतःच्या भविष्यातील नियोजनाबद्दल सुद्धा शासक करतात.
एखादा माणूस तुमच्याबद्दल गंभीर आहे की नाही हे त्याच्या भविष्यातील नियोजनावरून समजतं. तो जेव्हा त्याच्या पुढच्या 5 वर्षाबद्दल बोलतो तेव्हा त्यात तुमचं नाव असतं का? जर तो भविष्याचा विषय काढल्यावर तेव्हाच तेव्हा बघू असं म्हणत असेल तर तो फक्त आजच्या दिवसासाठी तुमच्या सोबत आहे. प्रेमात भविष्य असतं, टाइमपासमध्ये फक्त वर्तमान असतो. पण सखींनो, नुसते शब्द असून चालत नाहीत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या शब्दाची कृतीशी असलेली सांगड. तो म्हणजे की तो तुमच्यावर खूप प्रेम करतो पण तुम्हाला वेळ देऊ शकत नाही. तो म्हणतो की तो तुमच्यासाठी काहीही करेल, पण छोट्या संकटातही तो गायब होतो. अशा शब्दांना काहीच अर्थ नाही. जो पुरुष आपला शब्द पाळतो तोच खऱ्या अर्थाने तुमचा असतो. त्याने जर म्हटलं असेल की तो 5 मिनिटात फोन करतो तर तो करतो का? छोट्या छोट्या गोष्टीतूनच त्याची विश्वासार्हता समजते. ज्याने आपण असं वचन दिलंय तो त्या वचनासाठी स्वतःला झोकून देतो. जो छोट्या गोष्टीत शब्द पाळू शकत नाही तो आयुष्यभराचा शब्द कसा पाळेल? प्रेम हे शब्दांनी सुरू होतं पण ते कृतीने टिकतं. जर त्याची शब्द आणि त्याची कृती यांच्यात जमीन आसमानचा फरक असेल तर सावध व्हा. तुम्ही एका अशा व्यक्तीवर गुंतवणूक करत आहात जी कधीच तुम्हाला परतावा देणार नाही. शेवटी हे सगळं ऐकताना तुमच्या मनात नक्कीच काही चेहरे आले असतील. कदाचित तुम्हाला कळून चुकलं असेल की तुम्ही ज्या नात्यात आहात तिथे तो आपण हा जादूचा शब्द आहे की नाही. लक्षात ठेवा, तो शब्द फक्त कानाने ऐकू नका, तर तो त्याच्या वागण्यातून अनुभवा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमचं अंतर्मन तुम्हाला कधीच खोटं सांगत नाही. जर तुम्हाला आतून वाटतंय की काहीतरी चुकतंय तर नक्कीच काहीतरी चुकतंय. कुणाच्या तरी गोड शब्दांना बोलून स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. तुम्ही मूल्यवान आहात. त्याला अशा व्यक्तीच्या हातात द्या जो तुमच्या शब्दाचा आदर करेल, जो तुमच्या शांततेचा अर्थ समजेल आणि जो तुमच्या सोबत आपण म्हणून उभं राहील. स्वतःवर प्रेम करायला शिका. जो स्वतःचा सन्मान करतो त्याला जगाकडून सन्मान मिळतो. जर हे नातं तुम्हाला कमकुवत करत असेल तर त्यातून बाहेर पडणं हेच तुमच्यासाठी श्रेष्ठ आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तो एक शब्द तुमच्या नात्यात आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही एक अद्भुत स्त्री आहात. पुन्हा भेटूया अशाच एका विषयावर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नेहमी आनंदी राहा. धन्यवाद.